नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते एकमेकांशी बोलत असतात. ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुम्ही आज खूप बढिया काम केलं, कारण तुम्ही ते मला येऊन जे काही सरप्राईज दिलं ना त्यामुळे मी खूप खुश झाले, असं ईश्वरी अर्णवला सांगत असते. त्यावेळेस अर्णव बोलतो की जे काही राकेशजी आले होते ना ते इथे थांबले नाही, लगेच निघून गेले. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की सर, त्यांना कॉल आला असेल कुणाचा तरी, त्यामुळे ते गेले. सर्वांना मदत करायला खूप आवडतं, त्यांनी जे काही काम केलं आहे ना त्याचं जे काही क्रेडिट घ्यायची वेळ आली तर ते कधीच घेत नाही. अशी माणसी जवळपास जर असली ना तर किती आधार वाटतो ना आपल्यासारख्यांना, असं ईश्वरी जेव्हा आता या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की तुला राकेशजी आवडतात का? तर राकेश हे वकील आहे, स्वतःचा पॉईंट जो आहे तो समोरच्यांना कसा पटवून द्यायचा हे त्यांना चांगलं जमतं, असं ही अर्णव ईश्वरीला बोलत असतो. त्यावर आता ईश्वरी बोलते की चला सर आपण निघूयात. तर इकडे अर्णव बोलतो की चल, काही प्रॉब्लेम नाही. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे जाऊ लागतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीचा पाय साडीमध्ये अडकतो आणि ती खाली पडणार. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच सा या ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला मिठीत घेतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. ते यांनी थोडंसं मालिकेचं जे काही म्युझिक आहे ते इथे दाखवलेलं आहे. आता ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुम्ही एकदा राकेशजींना भेटा, खरोखर तुम्ही म्हणता की खरंच हा माणूस किती चांगला आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आमचा काही भेटीचा योगच येईना. तर ईश्वरी बोलते की नक्कीच ते राकेशजी जे आहेत ना ते नक्कीच आवडतील, असं पण ईश्वरी ही राकेशला बोलते. त्यावर आता राकेश लगेच बोलतो की तुम्हालाही म्हणजे तुला आवडतात का ते राकेशजी? तर आता इकडे ईश्वरी बोलते की हो, त्यात काय एवढं वेगळं आहे, अहो ते सर्वांनाच आवडतात, नमुताई, आत्या, आई यांना सर्वांना आवडतात राकेशजी. चला सर, उशीर होतोय आपल्याला, खूप दिवसभर कामे केलीत आज, निघूयात आपण, असं म्हणत ईश्वरी ही अर्णवच्या गाडीमध्ये जाऊन बसते. अर्णव आता ईश्वरीकडे बघत थोडासा विचार करू लागतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की तो राकेश ईश्वरीला खरोखर आवडतो का? फक्त ह्या दोघांमध्ये मैत्रीच आहे का? त्या मैत्रीच्या पलीकडचे कुठले नाते तर ह्या दोघांमध्ये नाही ना, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो ह्या आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे मामी ज्या असतात त्या लावण्याला बोलतात, अगं बघ ना, तो अर्णव तिथे वेळेवरती आला. त्यावेळेस इकडे लावण्या बोलते की अहो इतकं काही मला टेन्शन आलेलं आहे, तो अर्णव त्या मुलीची साथ सोडायला तयार नाही आहे. आणि आता तर काय, आता आपण किती जरी प्लॅन केले तरी पण एकही आपला काही प्लॅन सक्सेस होत नाही आहे. मामी आता तुम्हाला फक्त तुमचीच पडलेली आहे, बरोबर ना? तर आता इकडे मामी बोलतात की लावण्या तू असं काय बोलतेस, अगं एवढ्याशा अपयशानंतर असं नाराज नसतं व्हायचं बाळा.
त्या ईश्वरीचं जे काही किचन ओपन झालेलं आहे तर सर्व गोष्टी झाल्यात असं नाही आहे. आपण दोघी म्हणून प्लॅन करून तिचं किचन बंद पाडू, असंही मामी आता या लावण्याला बोलत असते. त्यावर लावण्य बोलते की मला त्या गोष्टीचा त्रास होतोय की मी एवढी अपसेट आहे आणि तुम्ही तर माझ्यासमोर इतकं काय हसताय, एन्जॉय करताय, त्याचं मला वाईट वाटतंय. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की माझ्याशी नीट बोलायचं आहे, माझ्या घरात येऊन माझ्याशी असं बोलायचं नाही, समजलंस? अजून एक गोष्ट, होणारी मामी सासू आहे मी तुझी, लक्षामध्ये असू दे. तर इकडे लावण्य बोलते की कधी होणार तुम्ही माझ्या मामी सासू? तर आता मामी लगेच बोलतात की एक मिनिट, जशी मला तुझी गरज आहे तशी तुलासुद्धा माझी गरज आहे, विसरू नको. लावण्या, आपण दोघी एकमेकींना रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे एकमेकींनी, असं पण इकडे ही जी काही लावण्य आहे ती ह्या मामींना बोलत असते आणि मामीसुद्धा आता या लावण्याला बोलत असतात. त्यानंतर मामी या लावण्याला बोलतात की तुझ्या मनामध्ये जो काही राग आहे ना तो बाजूला ठेवत जा आणि मग माझ्याशी बोलत जा, तुझा तो राग आहे तो तिकडे सोडून दे, असं पण इकडे ही जी काही मामी आहे ती ह्या लावण्याला बोलत असते. अर्णव हा ईश्वरीला घेऊन इकडे घरी येतो. आता ईश्वरीसुद्धा इकडे घरी येते. तेवढ्यात आता ईश्वरीचा फोन जो आहे तो गाडीमध्ये राहिलेला असतो. त्यावेळेस इकडे ही जी काही आत्या आहे ती ह्या सुप्रियाला बोलत असते की आता राकेशजी आणि ईश्वरी यांच्या लग्नाबद्दल आपण मनावर घ्यायला हवं. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की आता आपण जो काही निर्णय घेतो तो इशूला अजिबात मान्य नाही आहे, कारण तिच्या मनात पण तसं नाही आहे काही. अहो तिचा असा अचानक जर आपण बोललो तर गोंधळ नाही का उडणार, असं पण इकडे सुप्रिया जेव्हा ह्या आत्यांना सांगत असते तेव्हा अर्णव जो आहे आता ह्या दोघींमध्ये जे काही बोलणं आहे ते सर्व ऐकत असतो. ईश्वरी ही अर्णवला बोलते की तुम्ही असे दरवाजात का उभे सर, चला ना आतमध्ये. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं इशू, तू सरांना कुठे त्या पिशव्या आणायच्या सांगत असतात का गं? तर आता इकडे सुप्रिया समोर असते, आत्या बघत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे सुप्रिया अर्णवला बोलते की ये अर्णव आतमध्ये आणि चहा पिऊन जा. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की नाही, आज मीटिंगला जायचं आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर चक्क आज तुम्ही आईच्या चहाला नाही म्हणता, अहो तुम्ही कितीतरी वेळा चहा पिण्यासाठी इकडे आला आहेत आणि हे विसरलात का तुम्ही सर्व गोष्टी, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलत असते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की नाही, मला लेट होत आहे. त्यानंतर इकडे आता अर्णव लगेच घाईघाई तिथून जातो. दुसरीकडे आता ही ईश्वरी आणि ही सुप्रिया एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आता इकडे हा अर्णव थोडासा पुढे येतो आणि थोडासा विचार करू लागतो. अर्णवला सर्व काही ह्या सुप्रियाचं आणि आत्यांचं बोलणं आठवत असतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव आता तेथून जातो. तर इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की तू काही बोलली की काय अर्णवला, अगं तो असा का निघून गेला, काय झालं त्याला? तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही, मी काही बोलले नाही. तर इकडे सुप्रिया बोलते की तू आतमध्ये ये. तेव्हा आता इकडे ही जी काय ईश्वरी आहे ती थोडासा विचार करू लागते की नेमकं सरांना काय झालं असेल.
त्यानंतर इकडे अर्णव हा गाडीमध्ये येऊन बसतो आणि इकडे आता त्याच गोष्टीचा तो विचार करत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं. राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये असतो. त्याला आता जे काही टेन्शन असतं की आपल्याला अर्णवने त्या क्लाउड किचनच्या ओपनिंगमध्ये बघितलं की काय असा प्रश्न या राकेशला पडलेला असतो आणि तो त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यामध्ये आता अंजली बोलते की अहो तुम्ही कधी आलात, तुमचा चेहरा असा का दिसतो? तेवढ्यामध्ये आता हा राकेश बोलतो की अगं रोजचंच टेन्शन आहे माझ्याभोवती, त्यात काय एवढं, मला सांग एक की अर्णव आलाय का घरी? असं जेव्हा आता हा राकेश या अंजलीला विचारतो तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अहो अर्णव सकाळीच दिल्लीला गेलाय. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की हो ना, मी विसरलोच, बघ माझं कामाच्या गडबडीमध्ये असं होतंय. तर आता अंजली बोलते की तुमचं काही काम होतं का त्याच्याकडे, काही टेन्शन आहे का? त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की नाही नाही, माझं काही काम नाही त्याच्याकडे, आज जरा एक विचित्र गोष्ट घडली त्याबद्दल बोलायचं होतं. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की काय घडलं नेमकं? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की मीच तुमची बायको म्हणून कुठेतरी कमी पडते, त्यामुळेच तुम्ही मला सांगत नाही आहे. त्यावेळेस राकेश बोलतो की अंजली तसं काही नाही आहे, कसं आपलं हे जे काही आयुष्य आहे ते अगदी कॉम्प्लिकेट होऊन जातं, तू समोर जर आलीस ना तर सर्व काही सोपं होऊन जातं. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अंजलीला बोलत असतो आणि तिला मिठीमध्ये घेत असतो. त्यानंतर राकेश आपल्या मनाशी बोलतो की अर्णव राजेश शिर्के, तू मला जर आज बघितलेलं असलं, तू जर वाकड्यात शिरला तर हा राजेश सुद्धा वाकड्यामध्ये शिरू शकतो, हे विसरू नकोस तू. असं पण इकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्यावेळेस इकडे आता हा राकेश असं बोलल्यामुळे आता राकेशच्या डोक्यात वेगळाच प्लान असतो. जो काही गाडी चालवत असतो त्याला आता सर्व ह्या आत्याचं आणि ह्या सुप्रियाचं बोलणं आठवत असतं आणि तो बोलतो की आता ईश्वरी ही माझी नाही होणार तर त्या राकेशची होणार, हे मला सहन होणार नाही, असं ह्या आपल्या अर्णवला आठवू लागतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी जी काही त्या क्लाउड किचनमध्ये ह्या अर्णवची बोललेली असते हे सुद्धा सर्व आता ह्या अर्णवला आठवतं. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता सर्व काही आटोपून इकडे ऑफिसला निघलेली असते. तेव्हा मात्र इकडे ही ईश्वरीची आई जी आहे ती बोलते की बाळा आज पहिलाच दिवस आहे, त्यामुळे थांब मला तुझा दही साखर भरू दे, कारण तुला पहिल्याच दिवशी यश मिळायला पाहिजे बिझनेसमध्ये, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. सुप्रिया बोलते की अगं हे दही साखर मी तुला दिलंय, परंतु आज ईश्वरी जी काही घराबाहेर पडायची, परंतु आज मला खूप वेगळंच वाटतंय, कारण आज ईश्वरी स्वीटच्या ईश्वरी देसाई घराबाहेर पडतात, याचंच मला खूप कल आनंद होतोय, असं पण इकडे ही जी काही सुप्रिया आहे ती ईश्वरीला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की जावं लागेल, मला टाईम होतोय. त्यावेळेस इकडे आता सुप्रिया बोलते की ठीक आहे. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की चल ईश्वरी मी पण येते तुझ्याबरोबर. तर आता इकडे सुप्रिया बोलते की तू पण जाणार का तिच्याबरोबर? तर इकडे नम्रता बोलते की हो, मला पण जायचं आहे. ह्या बिझनेसमध्ये मी ईश्वरीला साथ देणार आणि आम्ही दोघी हा बिझनेस करणार. तर सुप्रिया बोलते की एकीला दोघी असलेल्या कधीही चांगलं. तर सुप्रिया बोलते की इथून पुढे मदतीला ईश्वरी तुला कुणी ना कुणी लागणारच, त्यामुळे तू घेऊन जा नम्रताला. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की अगं त्या शलाकाताई आहे ना त्या कॅन्टीनमधील, त्यांना फोन करून बघते मी, त्या नक्कीच येतील, त्या माझ्या मदतीला येऊ शकतील असं पण इकडे ईश्वरी लगेच आता फोन लावत असते. त्यावेळेस शलाकाचा फोन बंद येतो. त्यावेळेस आता ईश्वरी ही बोलते की फोन बंद आहे त्यांचा, मी नंतर कॉल करेल. तेवढ्यामध्ये ईश्वरी आणि नम्रता दोघी लगेच इकडे घराबाहेर पडतात. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं उजवा पाय जो आहे तो कधी बाहेर टाकायचा, तू चांगल्या कामासाठी बाहेर पडतेस. आता इकडे ईश्वरी लगेच आपला जो काही उजवा पाय आहे तो अगोदर बाहेर टाकते आणि चप्पल घालून इकडे आता ती या क्लाउड किचनकडे निघालेली असते. आता ईश्वरी खूप खुश असते आणि आपल्या आईला बोलते की आई येतो आम्ही. तेव्हा इकडे ही ईश्वरीची आई बोलते की बरं ठीक आहे जा. त्यावेळेस दोघी मुली आपल्या आईला बाय बाय करतात आणि इकडे क्लाउड किचनमध्ये येतात. हा अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये बसलेला असतो. त्याला सर्व या आत्यांचंच बोलणं आठवत असतं. त्यावेळेस इकडे या आत्यांचं आणि सुप्रियाचं जे काही बोलणं झालेलं असतं ते काही अर्णवच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतं. तर इकडे अंजली जी आहे ती तिथे येते आणि अर्णवला बोलते की मला पण यायचं होतं क्लाउड किचनच्या ओपनिंगला, परंतु तुला जायचं होतं दिल्लीला, त्यामुळे नाही आलो आम्ही. तेवढ्यामध्ये अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अंजलीच्या हे लक्षात येतं. अंजली बोलते की अरे चिंटू, तुझा चेहरा असा का पडलाय, काय झालं का? त्यावेळेस आता इकडे अर्णव बोलतो की नाही ताई, काही नाही तसं. आता अर्णव खूपच अपसेट असतो. तेवढ्यामध्ये अर्णव आता उठतो आणि इकडे तिकडे त्या रूममध्ये चक्कर मारू लागतो. तर इकडे अंजली त्याच्याजवळ येते आणि बोलते की अर्णव काय झालं तुला, तुझे डोळे असे पाणावलेले का दिसतात, तुझी झोप नाही झाली का? असं पण अंजली ही अर्णवला विचारते. त्यावर आता अर्णव थोडासा खाली बघू लागतो. अंजली बोलते की चिंटू काय झालं मला सांग ना, बोल ना. त्यावेळेस आता हा अर्णव जो आहे तो काहीच बोलत नसतो. अंजली बोलते की तू काहीतरी हर्ट झालेला दिसतो, काल ओपनिंगच्या कार्यक्रमात काही झालं का, नेमकं काय झालं चिंटू, तू मला सांग ना, असं अंजली ही चिंटूला बोलते. की झालेलं आहे तू मला सांगत नाही चिंटू. तेवढ्यात अर्णवच्या डोळ्यात पाणी येतं. अर्णव बोलतो की ताई, कधी आपण नको त्या वेळेस नको त्या ठिकाणी असतो त्याचं मला वाईट वाटतं, त्यामध्ये सर्व काही चित्र बदलून जातं गं ताई. त्यावर आता अंजली बोलते की नेमकं काय बोलतो चिंटू तू, मला काहीच कळत नाही आहे, मला फक्त एवढंच कळतं की तू खूप डिस्टर्ब आहेस, नेमकं काय झालं? तर चिंटू बोलतो की कधीतरी असं होतं की जी ब्लॅक कॉफी जर मिळाली असती तर बरं झालं असतं असं वाटतं मला. तर इकडे आता ही जी काही अंजली आहे ती बोलते की मी आत्ताच्या आत्ता घेऊन येते. आता अंजली लगेच ती कॉफी आणण्यासाठी जाऊ लागते. तर चिंटू बोलतो की काल संध्याकाळी जिजू कुठे होते ताई, मला ते विचारायचं होतं. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की ते नाटकाला गेले होते. आता हा अर्णव विचार करू लागतो. राकेश हा ह्या अंजलीला सांगतो की अगं मी नाटकाला गेलो होतो, तुला ह्या अशा अवस्थेत हे नाटक बघायला नको होतं, त्यामुळे मी नाही घेऊन गेलो असं पण आता ह्या अंजलीने अर्णवला सर्व सांगितलेलं असतं. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की काय ते काल नाटकाला गेले होते का? त्यावेळेस अंजली बोलते की का, काही काम होतं का? त्यावर अर्णव बोलतो की नाही, काम नव्हतं काही, काल मी एका ठिकाणी त्यांना बघितल्यासारखं वाटलं. तर इकडे अंजली बोलते की हो. तर आता इकडे अर्णव बोलतो की सेम त्यांच्यासारखा दिसणारा माणूस होता गं ताई तो. तर अंजली थोडा विचार करू लागते. हे आपले ईश्वरीचे बाबा जे असतात ते आता इकडे घरी आलेले असतात आणि हे सर्व हा राकेश जो आहे तो मोबाईलच्या त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघत असतो. तो बोलतो की आता सासरेबुवा आलेले आहेत, आता पटकन काहीतरी निर्णय घेऊन टाकावा लागणार आहे आणि योग्य निशाणा साधावा लागणार आहे असं राकेश हा बोलत असतो. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे ह्या क्लाउड किचनच्या तिथे येऊन बसलेला असतो. तो ईश्वरीला बोलतो की राकेशजी मी अजून बघितले नाही, ते मला दाखवतेस का, तुझ्या मोबाईलमध्ये एखादा फोटो आहे का? तर आता इकडे ईश्वरी बोलते की हो आहे सर माझ्या मोबाईलमध्ये फोटो, परंतु माझे हात भरलेले आहे, तुम्ही एक काम करा, तुमच्याच हाताने बघा ना मोबाईलमध्ये आहे फोटो. तेव्हा आता अर्णव ईश्वरीचा मोबाईल हातात घेतो आणि ह्या राकेशचा फोटो बघू लागतो. आणि राकेशचा फोटो जेव्हा अर्णव बघू लागतो तेव्हा मित्रांनो ह्या अर्णवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण हा राकेश जो आहे तो आपल्याच बहिणीचा नवरा असल्याचं सत्य आज ह्या राकेशसमोर उघड झालेलं असतं. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.